हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. आज पोटात गडबड झाली म्हणून कोराच चहा ठेवलेला आहे. कोराच चहा पिणार आहे मी. तर अशा प्रकारे आज मी कोरा चहा बनवलेला आहे. चला या सर्वजण चहा घ्यायला. आता माझं इथं सर्व काही तर आज न्यू इयरचं देवघर साफ करायला काढलेलं आहे मी. हे बघा, देवांच्या माळा वगैरे, देवांचे कपडे, समर्थांची मूर्ती, हे देवांचे कपडेसुद्धा धुवायला काढलेले आहे मी. आता हे सर्व काही धुवून सुकायला टाकून देणार. त्यानंतर सर्व देव मी हे देव सर्व काही धुवून टाकले. धुतल्यानंतर चला आता मी देवघरामध्ये ते देवांचे आसनसुद्धा सुकले गेलेले, ते सुद्धा मी इथं अंथरून दिलेले आहे. आणि देव माझे इथं धुतले गेलेले आहे, ते सर्व काही मी इथं ठेवते. हे गजाननांना सुद्धा असं अष्टगंध लावून देते मी. हे गजानन असं पुढे ठेवायचे दोघं साईडला, ते लक्ष्मीचे प्रतीक असतात, म्हणून आपल्या घरामध्ये लक्ष्मीची कधी चंचल कधी भासत नाही. तर बघा, देवांना गजाननांना मी आता माळासुद्धा घालून दिलेला आहे. तर आता त्यांनासुद्धा त्यांच्या जागेवर ठेवणार आहे मी. हे बघा, खूप छान मस्त जोडी सोनाराच्या दुकानावरून घेतले मी हे. तर आता गणपती बाप्पांनासुद्धा अष्टगंध लावून मी त्यांच्या जागेवर त्यांना पण ठेवून दिलं. नंतर लक्ष्मी मातेला सुद्धा बघा, गजाननांच्या मध्ये लक्ष्मी माता किती छान दिसते, पण तिथं जागा नसेल ना म्हणून पुढे ठेवते मी. तर अशा प्रकारे देव सर्व काही धुवून घेतले. आता देवांना पाणी भरून घेते. या लोटामध्ये मी आता देवांना पाणी भरून वरून असं वाटी ठेवून दिलेली आहे. त्यानंतर आता इथं झाकून द्यायचं आहे. पाणीसुद्धा मी इथं देवांना ठेवून देणार आहे. नैवेद्य सर्व काय झाल्यावर मी नैवेद्य, साखरेचा नैवेद्य मी इथं ठेवणार आहे. आता इथं मी कासव ठेवणार आहे, त्यांनासुद्धा अष्टगंध लावलं आहे. आणि कधी बी आहे ना, अन्नपूर्णा देवींना असं तांदूळमध्येच ठेवायचं असतं, कारण ती अन्नपूर्णा देवी असते म्हणून तांदूळमध्येच ठेवायचे. हे देवाचे हाताचे बाजूबंद, हे हाताचे बघा असं बाळकृष्णाला पण सर्व काही असं सजवून दिलेलं आहे छान प्रकारे. आता सर्व देवांची माझी इथं अशी सोप्या पद्धतीने पूजा झालेली आहे. त्यानंतर देवांना फुलंसुद्धा मी इथं वाहते आहे. देवांना असं फुलं वाहून द्यायची. ही आमची कुळदेवता आहे. त्यानंतर सर्व देवांना मी असं फुलं वाहिली. देवघरसुद्धा मी पूर्णपणे साफ करून घेतलेलं आहे. असं तर आपण रोजच धुतो, पण आज म्हटलं चला न्यू इयर आहे, नवीन वर्ष चालू झालेलं आहे, म्हणून सर्व देव पण काढले मी. देवारा पण देवघरसुद्धा खूप छान मस्त साफ करून घेतलेले. चला आता दिवासुद्धा लावून दिलेला आहे मी आता. आता अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहे. आणि आज थोडा उशीरच झाला आहे मला देव धुवायला. 8 वाजता मी देव धुवायला लागले तर 9 वाजून गेले मला देव धुत धुत. आणि सर्व काही देव मी असं धुवून आता ज्यांच्या त्यांच्या जागेवर त्यांना बसवून दिलेलं आहे. अशा प्रकारे माझे देव धुवून झाले. आता देवासमोर रांगोळी काढून घेणार आहे मी. अशा प्रकारे मी इथं देवांसमोर रांगोळी पण छापा असतो, छापा ठेवून वरून रांगोळी टाकून खाली कलर टाकून रांगोळी पटकन 1 मिनिटात रांगोळी आपली तयार होऊन जाते. तर ही बघा छान प्रकारे मस्त अशी रांगोळी मी इथं काढून घेतलेली आहे. रोजच मी नवनवीन रांगोळ्या असं देवांसमोर काढत असते, पण आता सव्वा महिना सुनबाई डिलिव्हरी झाली होती म्हणून सव्वा महिना चालत नव्हतं, त्यासाठी मी देवांचं तुम्हाला काहीच दाखवत नव्हते. तर बघा सर्व काही झालेलं आहे आपल्या इथं. आता अगरबत्त्या पण लावून घेणार आहे मी इथं. तर बघा कसं वाटलं माझं देवघर तुम्हाला, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि देव कसे बरोबर ठेवले आहेत की नाही ते सुद्धा मला सांगा कमेंट करून. आणि काही चूक झाली असेल माझी देवघरामध्ये देव ठेवताना ती सुद्धा मला कमेंट करून सांगा. अशा प्रकारे माझी देवांची पूजा इथं पूर्ण झाली आहे. तर आता देवपूजा तर माझी इथं झालेली आहे. आता जेवण काय बनवायचं, आज नववर्षाचं मी आज डाळ भात बनवणार आहे. नवीन काहीतरी मिठाई आणणार आहे, डाळ भात बनवणार आहे. आणि तर चला, अशा प्रकारे माझी देवपूजा झाली आहे. मी आता पुढे रेसिपीला सुरुवात करणार आहे. आज बनवणार आहे मी डाळ भात, मिक्स डाळीचं वरण करणार आहे मी आज. तर देवघर पूर्ण बघून घ्या. ही समर्थांची मूर्ती, विठ्ठल रखुमाई, गाय माता, गडावरची आई, बाळकृष्ण हा नैवेद्य ठेवलेला आहे मी देवांना, गणपती बाप्पा, लक्ष्मी माता आणि हे गाय माता हे लोटा भरून ठेवलेला आहे. आणि श्री कुबेर यंत्रावर मी इथं कमलगट्ट्याचे माळ ठेवलेले, ते पण छान असतं असं ठेवल्याने. बघा, अशा प्रकारे झाली माझी ही आता देवपूजा. तर चला, तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाटच बघत असते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला, मी इथे आता दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. बघा, ही मुगाची डाळी आणि ही तुरीची डाळ आहे. मुगाची डाळ जर मिक्स केली ना तर आपलं वरण छान येतं आणि आपल्याला पचनाला सुद्धा खूप हलकं राहतं. तर मी त्याच्यामध्ये टमाटे टाकून दिले शिजायला, कारण की डाळसोबत टमाटे खूप छान मस्त शिजून जातात आणि वरणला आपली चव येते छान. तेल टाकलं, थोडीशी हळद टाकायची आपल्याला आणि थोडंसं मीठ पण टाकायचं इथं. त्यानंतर झाकण लावून मी आता 2 ते 3 शिट्ट्या घेऊन घेणार आहे. तर आता ही दुधाची मलाई काढून घेणार आहे मी. मी असंच मलाई गोळा करून करूनच मग तूप बनवते. हे आता मलाई मी इथं काढून घेणार आहे. चहा ठेवलेली, चहामध्ये मी आता दूध टाकणार आहे. तर चला, सर्व चहा पाणी वगैरे सर्व काय झालं. आता मी हा डब्बा ठेवते फ्रीजरमध्ये आणि मी मलाई केक कधीही फ्रीजरमध्येच ठेवते, कारण खराब होत नाही. तुम्ही 1 महिना ठेवा, 2 महिना ठेवा, पण मी 8-10 दिवसाची गोळा झाली का लगेचच तूप बनवते. तुम्हाला आता माहिती आहे, माझे व्हिडिओ तुम्ही बघतच असतात. 10-12 दिवसानंतर माझा तुपाचा व्हिडिओ असतोच. तर चला, डाळ आपली छान प्रकारे शिजून पण गेली. आता मी इकडे भात टाकते. भातामध्ये मीठ टाकलं आणि थोडंसं तूप जर टाकलं ना भातामध्ये, आपला भात खूप छान मस्त लागतो. आणि नाही बी तुम्ही वरण किंवा काही भाजी टाकली तरी असा नुसता भात खाल्ला ना तरीसुद्धा खूप छान लागतो. तर अशा प्रकारे मी इथं आता भात लावलेला आहे. आता पोळींचं पीठसुद्धा इथं भिजून घेतलेलं आहे मी. आता मी इथं चपात्या करून घेणार आहे.
इकडे डाळसुद्धा झालेली. मी इकडे भात टाकला, तेवढ्यात मुलीने डाळ बनवून घेतली. आता डाळ पण झाला, भात पण झाला आणि इथं मटकीची भाजी बनवलेली मी. बघा, सुकी करणारीला हे सर्व काय आटून जाणार पाणी. तर चला, आता इथं मी चपात्यासुद्धा करून घेणार आहे. पीठ मळून ठेवलेलं होतं मी मुरण्यासाठी. मुरलं का मग चपात्या छान येतात. तर अशा प्रकारे पीठ पण मुरलं गेलेलं आहे. आता गोळे करून घेते. असं गोळे केले ना तर पटापट उचलून पटकन असं पूर्णपणे असं गोळ्यांना असं जोडून खूप छान मस्त चपात्या येतात. आता गोळे करून ठेवून दिलेले आहे मी. चपात्याची अशी गोळी करून घ्यायची. त्यानंतर एवढं असं थोडंसं लाटून घ्यायचं. त्यानंतर तेल लावून वरून थोडंसं असं पीठ टाकलं ना चपाती छानच फुगते आणि नरम पण असते मग. आता लाटायची पण कोणाकोणाची पद्धत वेगळी असते, कोणाची पद्धत वेगळी असते. तर माझी तर अशीच पद्धत आहे. मी अशी थोडी मोठी केली का पटापट पटापट असं लाटणं हे करून असं हे करून पटकन पोळी मोठी होऊन जाते आणि पटापट पोळ्या होऊन जातात. आपल्याला काही वेळसुद्धा लागत नाही. मला तर स्वयंपाक बनवायला खूप आवडतं, भांडे घासायला पण आवडतं. आता मी इथं चपात्यासुद्धा करून तुम्हाला दाखवणार आहे. बघा, कोणाकोणाची कशी वेगवेगळी पद्धत असते. तर मी असं चाळं बनवून घेते आणि त्यानंतर आहे ना असंच गोल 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 फिरून म्हणजे चपाती पण गोल होते आणि आपली चपाती पण पटकन लाटली जाते. शेवटी शेवटी थोडा असा आकार देऊन द्यायचा. हे बघा, झाली चपाती. आता मी तव्यावर टाकणार आहे. परत एक तुम्हाला करून दाखवणार आहे चपाती. तर अशा प्रकारे माझी रोजची रुटीन असते, मी तुम्हाला दाखवतच असते. आता ही एक चपाती झालेली आहे. आता मी काढून घेते. दुसरीसुद्धा चपाती तुम्हाला करून दाखवणार आहे मी. दुसरी पण चपाती तशीच.
चपात्या अशा केल्या ना तर मऊसूत चपात्या येतात. अशी म्हातारी आजी राहिली ती सुद्धा असं होटाने चावून घेईल अशा चपात्या मस्तपैकी राहतात. तर बघा, अशी सुद्धा लाटून घेते मी चपाती, पटकन होते. तर ही पण चपाती मी आता शेकून घेणार आहे. आणि चला, तुम्हाला आता आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. भांडे घासणारी बाई ही. अशा प्रकारे मी सर्व काही चपात्या इथं करून घेतलेला आहे. कसा वाटला तुम्हाला आता आजचा माझा हा व्हिडिओ, तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. आज पुरता एवढाच व्हिडिओ. आता चला, आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व यूट्यूब फॅमिलींना बाय बाय.